चोरीच्या घटनेने पेण पुन्हा हादरले. शाळांमध्ये चोरीमुळे नागरिकांमध्ये भीती, रोख रक्कम आणि साहित्य लंपास. पेण नगरपालिकेच्या इमारतीमधून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याच्या कामासाठी आणलेल्या धातूची चोरी उघडकीस आल्यानंतर अवघ्या काही दिवसात पेण शहरात पुन्हा चोरीची घटना समोर आली आहे. पालिकेपासून हाकेच्या अंतरावर असलेल्या पेण एज्युकेशन सोसायटीच्या प्रायव्हेट हायस्कूल आणि नेने कन्या विद्यालयात अज्ञात चोरट्यांनी डल्ला मारल्याने नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. वाढत्या चोरीच्या घटनांमुळे रात्रीच्या वेळी पोलीस गस्तीचे प्रमाण वाढवावे अशी मागणी पेणवासियांकडून होत आहे. प्रायव्हेट हायस्कूलमध्ये प्रवेश करून कार्यालयातील कपाटे फोडली आणि बारा हजार एकशे त्र्याहत्तर रुपयांची रोख रक्कम चोरून नेली. नेने कन्या विद्यालयातील मुख्याध्यापकांच्या केबिनमधील कपाटे फोडली, सतरा हजार आठशे पंचेचाळीस रुपये चोरून नेले. आरोपींना जेरबंद करण्याची मागणी नागरिकांकडून होत आहे. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.